नमस्कार, मी दिव्या. आज मी बनवत आहे जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी शेंगदाण्याची चटणी. तर त्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे एक वाटी व दहा बारा लसणाच्या पाकळ्या व तुम्हाला जितकी हवी तितकी तिखट मिरची, लाल मिरची, हे सर्व मिक्सरला बारीक हे अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. थोडं बारीक वाटायचं व थोडं जाडसर ठेवायचं. त्याच्यानंतर एक तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपली शेंगदाण्याची चटणी ही चांगली लाल रंग येईपर्यंत चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. कडक कडक भाजून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तितकं तिखट टाका त्याच्यामध्ये. मी दीड चमचा लाल मिरची टाकली होती. चांगली परतून झाल्यानंतर मीठ टाकायचे आहे त्याच्यामध्ये चवीनुसार. कडक भाजून घ्यायची आहे चांगली. लागलं तर एक चमचा तेल वापर परत टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपली सोप्या पद्धतीने आपली शेंगदाण्याची लाल मिरचीची चटणी तयार आहे. वरण भातासोबत खूप मस्त लागते ही चटणी व जेवणात डब्यातही देऊ शकता. अशा पद्धतीने तयार आहे लाल मिरची शेंगदाण्याची चटणी. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.